रवींद्र धंगेकर की मोहोळ, ज्याचा प्रचार पोहोचला तोच किंगमेकर ठरणार. अमोल कोल्हे की आढळराव, वळसे पाटील किंगमेकर ठरतील, पण कोल्हेंची सीट बसण्याची शक्यता. विखे की लंके, कट टू कट बसेल, कमळ विजयाच्या रेषेला चिकटण्याची शक्यता. बीडमधून बजरंग की पंकजा, घासून होईल, गळ्यापर्यंत मतदान. मराठा वर्सेस ओबीसी मुद्दा इंटरेस्टेड राहील. नेमकं घडलंय का? राज्यात 13 मे रोजी झालेल्या लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदानात राज्यातील 11 मतदारसंघांचं भविष्य ठरणार आहे. या 11 मतदारसंघातील 8 लढती अतिशय चुरशीच्या ठरल्या. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रियंका गांधींसारख्या राष्ट्रीय नेत्यांसह राज्यातील सर्व पक्ष नेत्यांनी सभा व रॅलीच्या माध्यमातून त्या त्या मतदारसंघात जोर लावलेला दिसून आला. नेमकं या 8 मतदारसंघात कशी लढती रंगणार आहेत तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. 1. पुणे. पुणे लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे रवींद्र धंगेकर विरुद्ध भाजपचे मुरलीधर मोहोळ अशी थेट लढत आहे. सुरुवातीला एकतर्फी वाटणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसनं चांगलीच मजल मारली. काय म्हणता पुणेकर, निवडून येणार धंगेकर या टॅगलाईनमुळे निवडणूक अधिक चुरशीची झाली आहे. शनिवारी पुण्यात राज ठाकरेंची सभा झाल्यानं मुरलीधर मोहोळ यांचा विश्वास वाढला. पुणे तसा भाजपचा जुने बालेकिल्ला आहे, त्यामुळे येथून विजयाची अपेक्षा भाजपला. शिरूर. बारामतीची निवडणूक झाल्यानंतर अजित पवारांनी शिरूरला प्रामुख्यानं टार्गेट केलं. या ठिकाणी अमोल कोल्हेंविरुद्ध अजित पवारांनी मोठी फिल्डिंग लावली. शिरूरमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर शिवाजीराव आढळराव पाटील उभे आहेत. आढळराव यांची संपूर्ण भिस्त ग्राउंड मॅनेजमेंटवर राहिलेली आहे. बारामतीनंतर अजित पवारांनी शिरूरची निवडणूक प्रतिष्ठेची केली. आढळराव आणि दादांविरुद्ध कोल्हे अशी लढत जी आहे ती आता शिरूरमध्ये पाहायला मिळाली. पण या ठिकाणी सुद्धा कट्टुखट होईल, परंतु तुतारीच वाजेल अशी शक्यता. अहमदनगर या मतदारसंघात भाजपाचे सुजय विखे विरुद्ध शरद पवार गटाचे निलेश लंके असा सामना रंगला. या ठिकाणी सुजय विखेंच्या मागे यंत्रणा तर लंकेंच्या मागे कोविड काळात केलेलं काम व सर्वसामान्य व्यक्तिमत्व अशी ओळख आहे. दोन्ही उमेदवार जातीनं मराठा असल्यामुळे जातीची समीकरणं कोणाच्या पथ्यावर पडणार हे पाहावं लागणार आहे. विखेंसाठी स्वतः नरेंद्र मोदींनी सभा घेतली तर लंकेंसाठी शरद पवार व सुप्रिया सुळे यांनी अहमदनगरमध्येच मुक्काम ठोकलेला होता. एकंदरीत जर बघितलं तर लंके आणि विखे ही लढाई कट टू कट होईल, परंतु विखे कमळाच्या विजयाच्या रेषेपर्यंत पोहोचू शकतील. बीड. बीड लोकसभा मतदारसंघात गेल्या अनेक निवडणुकांमध्ये महत्त्वाचा ठरलेला जातीचा फॅक्टर याही वेळी कळीचा मुद्दा झालाय. मराठा आरक्षणामुळे येथील राजकीय गणितं बदलली आहेत. भाजपकडून पंकजा मुंडे तर शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे मैदानात आहे. पंकजा मुंडेंनी उपोषण करून आरक्षण मिळत नाही असं केलेलं वक्तव्य त्यांच्या विरोधात जाण्याची शक्यता आता वर्तविण्यात येते. ही निवडणूक मराठा विरुद्ध वंजारी याच फॅक्टरवर गेल्याचं बोललं जातंय. या ठिकाणची सुद्धा लढाई कट टू कट असेल. नंदुरबार. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार हिना गावित यांच्या प्रचारासाठी नरेंद्र मोदींनी सभा घेतली होती. त्याच्या दुसऱ्याच दिवशी काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांच्यासाठी प्रियंका गांधी यांनी सभा घेतली.
गोवाल पाडवी हे राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री के.सी. पाडवी यांचे चिरंजीव, तर हिना गावित राज्याचे विद्यमान आदिवासी विकास मंत्री विजयकुमार गावित यांच्या कन्या आहेत. येथील सामना बरोबरीचा ठरणार असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. शिर्डी. शिर्डी लोकसभेत शिंदे विरुद्ध ठाकरे गट एकमेकांना भिडतोय. सेनेच्या फुटीनंतर विद्यमान खासदार असलेले सदाशिव लोखंडे शिंदे गटाकडे गेले. ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे त्यांच्या विरुद्ध लढत आहे. त्यांना काँग्रेसच्या नेत्यांचा पाठिंबा मिळवण्यात यश आल्यानं ही लढत चुरशीची झाली आहे. लोखंडेंसाठी या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सभा झाल्या, तर वाकचौरेंसाठी ठाकरे पिता पुत्र मैदानात होते. नंबर 7, रावेर. उत्तर महाराष्ट्रातला महत्वाचा मतदारसंघ असलेल्या रावेरमध्ये भाजपकडून रक्षा खडसे तर शरद पवार गटाकडून उमेदवार असलेल्या श्रीराम पाटलांमध्ये लढत झाली. रक्षा खडसेंना भाजपनं तिसऱ्यांदा खासदारकीची संधी दिली आहे, तर शरद पवारांनी श्रीराम पाटील यांच्या रूपाने नौखा मराठा उमेदवार देत जाती कार्ड खेळलं. श्रीराम पाटील हे नौखे असले तरी मराठा उमेदवार असल्यानं ते मते मिळवू शकतात, तर दुसरीकडे एकनाथ खडसे पुन्हा भाजपकडे गेल्यानं त्याचा लाभ रक्षा खडसेंना होऊन रक्षा खडसे यांची सीट त्या ठिकाणी बसू शकते. नंबर 8, जळगाव. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये प्रमुख लढत ही भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात आहे. परंतु असे असले तरी या लढतीकडे मंत्री गिरीश महाजन विरुद्ध माजी खासदार उन्मेष पाटील असंच पाहिलं जातं. भाजपचे विद्यमान खासदार असताना तिकीट न मिळाल्याने उन्मेष पाटील यांनी हाती मशाल घेतली. करण पवार यांना तिकीट मिळवून देण्यातही उन्मेष पाटील यांचे जे होते ते प्रयत्न होते. त्यामुळे उन्मेष पाटलांसाठी सुद्धा आता ही लढाई जी आहे ती अस्तित्वाची असणार आहे. परंतु या सगळ्या घडामोडींमध्ये आता पाहणं हे गरजेचं आहे की नेमकं सीट कुणाची बसते. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.